मैदानाला जाताना स्वतः आरशात बघतो. पाठीमागचं जे पाय आहेत ते गोड्यासारखं आहेत, असं म्हणजे वर्किंग होते फुल. तिथून पासून आजच्या तारखेपर्यंत एकही दिवस बिनगोलाला बैल गाडी गाडी आला नाही. एका एका दिवसाच्या फरकाने एक एक नंबर केला.
आज आपण आलेलो आहोत अ, काल अ, जे बत्तीस शिराळामध्ये अ, मैदान झालेलं सम्राट केसरीचं, त्याच्या या प्रथम क्रमांकाचे मानकरी शिरसवडीकरांच्या रायफल याच्या दावणीला. तर अ, मग जाणून घेऊयात त्याच्याबद्दल.
नमस्ते,
दादा पहिला तर तुमचा परिचय सांगा मला.
माझं नाव विकास प्रल्हाद गाडगे.
दादा आपला काल बैल एकदम जबरदस्त असा पळालाय. आपल्या बैलानं प्रथम क्रमांक मिळवलाय सम्राट केसरी या मैदानामध्ये. सगळी मोठी बैल होती अख्ख्या महाराष्ट्रातली आणि त्यात आपल्या बैलानं पहिला नंबर केलाय. दादा काय वाटतं तुम्हाला, किती आनंद येतो तुम्हाला त्याबद्दल?
नाही, आनंद भरपूर झाला, खूप आनंद झाला. दोन्ही खांदी पब्लिकनं पळाला काल, गटाला सेमीला कडेनं पळाला, फायनलला बी कडेनं खाडनच पळून एक नंबर घेतला कालचा.
आणि तिन्ही फेरे पण हा कडनच होता, नशीब असं की कडनच लागली गाडी.
कडनच होता, कडनच गाडी लागली.
तर काय नेमकं मनात तुमच्या काय चाललं होतं काल?
नाही, मला वाटत नव्हतं की फायनल आपल्याला एक नंबर होईल, कारण पब्लिक असते, पब्लिकनं पळणं मधनं पळणं जरा फरकच आहे थोडासा. तरी पण आपलं पब्लिकचं बेतारच मानावं लागेल थोडक्यात.
आता दादा ह्यो आपला रायफल आहे. आता काही मैदान आपण बघतोय कायम गुलाला ते प्रत्येक मैदानात, म्हणजे प्रत्येक मैदानात गुलाल आहे, जिथं जाल तिथं गुलाल हा घेतोच घेतोय.
कायम गलाल आहे
पण फक्त कुठं ना कुठं तरी एवढ्या काही दिवसांमध्ये एक नंबरासाठी राहत होतो कुठं ना कुठं.
राहतो, म्हणजे पहिल्यामुळे राहतो या. त्याला जर जोडीदार एक नंबरचा असेल तर तू एक नंबर करतोय. काल करून दाखवलाच की जोडी जोडीदार चांगला असल्यामुळे.
आणि आपला जो रायफल आहे, आपण जसं की तुम्ही सांगता आम्हाला भरपूर साऱ्या तुमच्या मुलाखतीत मी पाहिलंय, दोन्ही साईडनं पळतो, दोन्ही खांदी पळतो
दोन्ही साईड दोन्ही खांदी समान गतीचा एक नंबर महाराष्ट्रातला बैल.
आणि ते पण काल कडनं पळला, पब्लिकनं पळला आणि त्यातनं पण एक नंबर केला.
हम्म.
काय विशेष काय वाटतंय तुम्हाला नेमकं?
विशेष म्हणजे त्याचा एक त्यानं काल एक वेगळा इतिहास करून दिला किंवा महाराष्ट्राला दाखवून दिला, बाबा मी कडेनं सुद्धा दोन्ही खांदी पळतोय म्हणून.
तर दादा आपला ह्यो रायफल आहे, ह्याला नेमकं तुम्ही कुठनं घेतलेला का हा घरच्याच गायचा आहे आपला बैल?
नाही, याला मी उमदीत आणला होता खालनं.
मुंबईत किती काय साधारणतः किती महिन्याचा होता, किती वर्षाचा होता तो?
हा, एक सहा सात महिन्याचा होता
म्हणजे सहा सात महिन्याचं वासरू होतं त्यावेळेस तुम्ही आणला.
त्यावेळेला आणलं.
आणि त्याचं म्हणजे ट्रेनिंग म्हणा, त्याचं कशा प्रकारचं तुम्ही संपूर्ण त्याला घडवला कसा नेमकं?
हम्म. नाही, इथं आणल्यानंतर इथं एक मित्राचा बैल आहे, त्या बैलाकडून त्याला घडवला चांगला.
आतापर्यंत आपल्या रायफलची किती मैदान झाले दादा तरी?
मैदान तशी भरपूर झाली, आता काय मैदान एवढी आहे ह्याच्यात राहते का, म्हणजे लक्षात राहते का मैदान?
आणि एवढी मैदान आता तुमची झाली बरोबर आहे, पण त्यातलं कुठलं असं मैदान आहे की ते तुमच्या म्हणजे कधीच आठवणीतनं जाणार नाही की हे मैदान बाबा या आयुष्यात मी कधीच विसरू शकत नाही, की रायफलनं आपल्या तिकडच्या साईडला एक नंबर करून दिला, असं कुठलं आठवणीतलं मैदान दादा?
आठवणीतलं मैदान तसं तर एक गोजूबावीचं मैदान आहे आठवणीतलं, दुसरं वडगाव निमसोड, आंबवडे मैदान तशी सगळी आठवणीतलीच वाटते ती, कारण जिथं जाईल तिथं संघर्षच त्याचा आहे, संघर्ष त्याच्या वाटणीला आहे प्रत्येक ठिकाणी. कारण निकालात गा कारण खालनं बैल आपला कमी पळतो, पण निकालात पळतो म्हणजे निकालाचा बादशाह आहे तो.
आणि आता त्याचं वैशिष्ट्य काय म्हणाल? आता आमच्यापेक्षा तर तुम्हाला भरपूर त्याला त्याचं माहिती आहे.
हम्म.
त्याचं नेमकं पळण्याचं वैशिष्ट्य काय आहे?
पळण्याचं वैशिष्ट्य म्हणजे त्याच्या माग पाठीमागचं जे पाय आहेत ते गोड्यासारखं आहेत असं, म्हणजे वर्किंग होते फुल फुल स्पीडनं मागं वर्किंग होते, त्यामुळे त्याला ग्रीप गावती पुढे पळायला भरपूर.
आणि आपला हा बैल अं, जसं की आपण म्हणतो सुट्टी, तसंच पुढं अं, न- ह्याच्या निकालावरती का मध्ये कुठल्या साईडला नेमकं जास्त त्याचा स्पीड कुठं जातो?
हम्म. नाही, त्याचं निकालावर स्पीड आहे, सगळ्यात फुल स्पीड निकालावर. पुढे शंभर फूट रान राहिलं, पाच नंबरला गाडी पळत असली तर ती एक नंबर करणारच, ते आम्हाला गॅरंटी फुल आहे त्याची.
काल सेमी फायनल एकदम जबरदस्त झाली.
जाऊ झाली की
अं, जसं आपण भूतोना भविष्य अशा प्रकारची झाले झाली जवळजवळ चार टांगेने गाडी पुरवली.
झाली हा शेमीला
तर त्या सेमी झाल्याच्या नंतर तुमच्या मनात कुठंतरी काहीतरी काय चालू होतं नेमकं?
नाही चालू होतं की बाबा आज एक नंबरचा आपण मानकरी होणार मग तर होणारच असं, म्हणजे बारीक ड्रायव्हर पण म्हणले आज एक नंबर आपण सुद्धा करतोय, कारण आज बैलाला बैल आपल्याला लागलाय, आतापर्यंत बैलाला बैलच लागत नव्हता. तर कालच्या मैदानातला बैलाला बैल लागला म्हणजे मेकाला मेक लागली, एक नंबर तो आतनं पळत होता, एक नंबर ह्यो बाहेरनं पळत होता.
म्हणजे दोघं जोडीला बरोबर लागली की मग सुट्टा निकाल होणारच होणार.
विषयच नाही, विषयच नाही, विषय नाही, हा विषय नाही.
आणि दादा, अं, ह्यो आपला जो बैल आहे त्याचं कसं काय नियोजन वगैरे रोजचं कसं असतं ज्यावेळेस घरी तुम्ही असता बैलाचं कसं काय त्याचा व्यायाम म्हणा कसं काय?
व्यायाम आता सध्या कसा चार चार दिवसाला दोन दोन दिवसाला मैदानात असतो, त्यामुळे इतर व्यायाम त्याला द्यायची काही गरज पडत नाही. पण काय घरी खुराक पेंड म्हणा, उडीद डाळ म्हणा, असं काय कॅल्शियम फिल्शियम थोडंफार इकडे तिकडे असते त्याला.
आतापर्यंत आपला हा रायफल आहे, पहिल्यांदा तर दादा तुम्हाला भरपूर संघर्ष करावा लागलाय माझ्या माहितीच्या नुसार, कारण का तुम्हाला पैरे पण भेटायचे नाही.
नाही ती बरी त्याची
अशा वेळी म्हणजे तो पहिला काळ काय होता ज्यावेळेस नेमका सुरुवातच होती आपल्या रायफलची त्यावेळेस काय
नाही नाही सुरुवात अशी होती की बैल आम्हाला शंभर टक्के गॅरंटी होती, बैल हा जाती गोतीचा बैल आहे, खिल्लार जातीचा बैल आहे आणि मध्यम बांधेचा बैल आहे. असं काय बैल लय मोठा पण नाही, लय छोटा पण नाही, मध्यम बांधेचा बैल आहे. त्यामुळे आम्हाला माहित होतं बैल हा पळणार का तर शंभर टक्के पळणार आणि टिकून पळणार महत्वाचं. नाहीतर एका मैदानात लय पळलाय, एका मैदानात कमी पळलाय, कुठं काय झालंय असा त्याचा विषय नाही. कुठल्याही मैदानात बघा तुम्ही, तो म्हणजे त्याच्याकडून कधी फाटी सुटली नाही किंवा तो कधी होऊन कमी पळला नाही. गट थोडा कमी पळतो, सेमी ज्यादा पळतो, त्याच्यापेक्षा फायनल ज्यादा पळतो.
म्हणजे त्याचं स्पीड काय वाढतच राहतं,
हा, जेवढा गरम होईल तेवढा ते जास्तच पळत राहतो, कमी होत नाही.
कमी होत नाही. आता साधारण आपल्या बैलाचं वय काय दादा तरी?
वय ते आता चौसा आहे, सरासरी तीन साडेतीन वर्षाचं वय आहे तिचं.
तीन साडेतीन वर्षाचा बैल आहे.
हम्म साडेतीन.
जवळजवळ तुमच्याकडे म्हणायला गेलं तर आपलं तीन वर्ष तर बैल आहेच या ठिकाणी.
हो, हाय हाय. हम्म
आणि आता म्हणजे जसं आपण म्हणतो आपलं पुसेगाव हिंद केसरीला आपला बैल पण चांगला पळला, तिथं पण तुमची गाडी जबरदस्त पळली, पण काही उन्नीस बीस आपण म्हणतो
पळला की पळला की पळली पळली ती काय थोडंफार होतं, पण सेवागिरी महाराजांनी तिथंच आम्हाला आशीर्वाद दिला या बैलाला आणि मला, तिथून पासून आजच्या तारखेपर्यंत एकही दिवस बिनगोलाला बैल गाडी गाडी आला नाही.
बरोबर आहे दादा. आणि आमच्या मते असं आहे की तुम्ही ह्याला जास्त दिवस आराम देत नाही किंवा त्याची सवयच अशी सलग म्हणलं मैदान तरी पळतं, त्याविषयी काय सांगा आम्हाला?
हा सवय आहे त्याची. हा सलग मध्ये नाही, त्याची खासियत एकच आहे की सलग बैल पळतो हा, त्याला म्हणजे जास्त विश्रांती चालत नाही.
आणि दादा आता सलग त्यानं कुठलं एका आठवड्यात जवळजवळ तीन का कितीतरी त्यानं मैदानात कायम एक नंबर झालेलं, ते कुठलं नेमकं मैदान होतं?
हम्म. आंबवडे गावा शेजारीच आंबवडे, इकडे वडगाव आणि निमसोड,
एका एका दिवसाच्या फरकाने त्यानं
एका एका दिवसाच्या फरकाने एक एक नंबर केला. हे तर वडगाव आणि तुमचे निमसोड तर आज एक आणि उद्या एक असा, म्हणजे लगातार आज बी एक नंबर आणि उद्या बी एक नंबर,
म्हणजे सलग दोन दिवस त्यानं एक नंबरात राहिलेला.
एक नंबर. आणि त्याच्या अगोदर दोन दिवस एक नंबर
तर मित्रांनो बघू शकता म्हणजे आठवड्यात तीन वेळा त्यानं गुलाल घेतलाय, सलग दोन दिवस एकदा घेतला आणि एका दिवसाच्या आड नाही एकदा घेतलाय.
आठवडीत हा घेतला एक नंबरचा एकदा आणि एकदा घेतलाय.
म्हणजे असा म्हणजे जास्त करून तरी एवढा दाट कोण बैल पळवतच नाही.
पळवत नाही. हा
आणि तुम्ही काय सांगाल आता बाकीचे जी लोक आहेत बैलगाड्या शर्यत क्षेत्रातील ते म्हणतात की बाबा किमान चार दिवसांनी, पाच दिवसांनी, दहा दिवसांनी बैल आपला मैदानात काढावा, त्याविषयी तुम्हाला काय वाटतं?
नाही, कमीत कमी चार पाच दिवसांनी बैल पळवलाच पाहिजे असा विषय नाही काय. पण कसा एखाद्या बैलाला कसं असतंय अं, म्हणजे जर ज्यादा विश्रांती ठेवली तर कमी पळतो, तसं हे जण आहे ह्याला जेवढे दाट पळवल, दोन दिवसात तीन दिवसात पळवल तेवढा तो पळतच राहतो.
आणि आता कसं आहे, आता रायफल हा अख्ख्या महाराष्ट्रातच गाजतोय.
हम्म
काही दिवसापूर्वी त्याला जास्त म्हणजे कोण हे घ्यायचं नाही, म्हणजे त्याला पैरे मिळायचे नाही, काही ना काहीतरी तुम्हाला पण अडचण यायची, त्याच्या तोडीचा तोड बैल भेटायचा नाही, त्यामुळे कुठं ना कुठं नंबरात तुम्ही कमी पडायचा.
हम्म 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 अडचण यायची, हम्म
पण आता एवढ्या महिनाभरात दोन महिनाभरात काय वाटतंय, काय बदल झालाय नेमका?
कमी पडायचं बरोबर. बदल झाला म्हणजे असा विषय आहे की त्याच्या त्याच्या गळ्यात जो बैल येईल त्याला गुलालात बैल आपला नेतोय का तर नेतोय असा आम्हाला अंदाज आलाय. कारण चार नंबर पाच नंबर करणारा बैल सुद्धा आम्ही घालतोय आणि त्याच्यावर आम्ही गाडी आमची फायनलला ठेवतोय चांगल्या मैदानात. त्यामुळे आम्हाला अनुभव आला की आमच्या गाड्यात पळणारा बैल गुलालात येतोय का तर येतोयच.
दादा? आता तुम्ही पहिल्यांदा ज्यावेळेस तुमचा बैल म्हणजे पहिला कधी बैलगाडा शर्यतीत पहिल्यांदा कधी म्हणजे किती वर्षांच्या झाला त्यानंतर तुम्ही त्याला आणलेला मैदानात?
नाही, मी त्याला एक सरासरी बारा तेरा महिन्याचा असतानाच पहिल्यांदा मैदानात घातला.
म्हणजे जवळजवळ आता दोन वर्ष होते त्याला बैलगाडा शर्यत क्षेत्रात पळताना.
हो घातला पळताना.
स्टार्टिंगला पळताना तुम्हाला पायऱ्यासाठी लय संघर्ष करायला लागला
संघर्ष आता शेवटी संघर्ष आहे त्याच्या वाटणीला संघर्ष आहे, प्रत्येक वेळेला त्याला संघर्षच करावा लागतो. पहिल्याला बी भरपूर संघर्ष झाला त्याचा.
आणि त्यावेळेस तुम्हाला कधी मोठे मोठे बैल मालकांशी विचारणा केलेली का तुम्ही की पायरा द्या म्हणून?
होय, भरपूर जणांशी केलेली, पण कसं असतंय प्रत्येकाला म्हणजे कसं आहे प्रत्येकाला तो एक हे वेगळा राहतो या, म्हणजे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा राहतोय प्रत्येकाला.
की ज्या वेळेला तो आपण आता मागच्या काळात आपण कुठं होतो आणि आज कुठं आहे, तर ती माणसानं तसं नाही केलं पाहिजे. प्रत्येक वेळेला अगदी म्हणजे सगळा हार जीत ही पचवूनच खेळलं पाहिजे सगळ्या बाजूनं.
आता दादा पहिल्यांदा तुम्ही लोकांना फोन करायचा, आता मोठी मोठी बैल आम्हाला चांगलं माहिती की मोठी मोठी बैल तुम्हाला फोन करतात, काय वाटतंय एक तुमच्या मनात काय भावना निर्माण होतात?
हम्म हम्म नाही तेच की वाटते, दिवस प्रत्येकाचे येतात, त्यासाठी माणसानं हुरळून जाऊ नये कुठल्या गोष्टीनं. प्रत्येकाचा दिवस हा येतोच. बैलगाडी क्षेत्रात जो दम धरून आहे, टिकून आहे, त्याला सब त्याला माझं एकच सांगणं आहे की प्रत्येकाचा दिवस हा येणार.
दादा बैलगाडी क्षेत्रात जर आपल्याला टिकून राहायचं म्हटलं तर तुम्हाला काय वाटतंय, काय आपल्याकडे काय?
संयम ठेवला पाहिजे, सगळ्यात मोठा विषय हा संयम ठेवला पाहिजे. एखाद्या मैदानात नाही नाही निकाल दिला, नाही दिला, विषय सुटला, उद्या मैदान आहे दुसरं. असा म्हणजे कुठं फुटा दोन फुटा जरी मार खाल्ला, चुकून एखाद्याने निकाल नाही दिला तरी पण एखाद्यावर रागवायचं नाही किंवा काय बोलायचं नाही. ते मैदान राहिलं, पुढे दोन मैदान दोन दिवसांनी तुला मैदान आहे, तिथं खेळ, तिथं एक छकड्याचा फरक टाकून दाखव, मग तर काय घासाघीस होणार नाही.
आणि आपल्या रायफलचं वैशिष्ट्य असं म्हणायला गेलं तर तीन आणि चार नंबरात जी बैल असतात त्या बैलांना घेऊन हा नंबरात गुलाल मिळवून देतोय.
नंबरात येतो हा तोच महत्वाची खासियत त्याची तीच आहे. आता काल एक नंबरचा बैल घातल्या म्हणून एक नंबर सुट्टा झाला झाला महाराष्ट्रा नाक्या बघितला, पण दोन तीन नंबरची बैल घालून सुद्धा ती गुलालात बैल ओढून आणतो का तर आणतोय.
आणि सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य असं की त्याला तुम्ही गाडी बांधून असता कायम बैलावरती, कारण का आम्ही भरपूर ठिकाण वेळेस तुमच्या बरोबर असताना पाहिलं की तुम्ही खास गाडी त्याला बांधून बांधून पळवता, मग ते काय का अशी त्याच्यावरच का बांधली जाते?
गाडी बांधून असं कायम कायम काय. हम्म हो हो. का गाडी बांधली जाते तर तिथे स्पीडच त्या मापाचा आहे, त्यामुळे दुसरा बैल लॉबी होऊ नये, गाडी इकडे तिकडे बाहेर जाऊ नये. मग आपण आपल्याच बैलावर बांधायची म्हणजे आपलं आवाज चांगलं पळलं पाहिजे, गाडी व्यवस्थित पळली पाहिजे. आपलाच एक पळून काय गाडी लागत नसती या, जोडी जर व्यवस्थित पळला पाहिजे याबरोबर, म्हणून ती गाडी बांधायची असती.
आता काल आपले समालोचक म्हणजे की बैलगाडा शर्यत क्षेत्रातील मोठे असे व्यक्तिमत्व आपले सुनील मोरे साहेब यांनी सांगितल्यानुसार त्यांनी काल जी गाडी पळताना पाहिली त्यांना आठवण झाली भारत आणि हिंद केसरी सुंदरची.
सुंदरजी बरोबर बरोबर आहे, बरोबर.
आता एवढ्या मोठ्या बैलांच्या बरोबर आपला पण बैल आता त्या लेवलला गेला आणि लोकांच्या चर्चा व्हायला लागली, काय वाटतंय त्या बाबतीत मनाला?
होय होय. नाही नाही, मनाला बी एवढा मोठा अभिमान वाटला की आनंद बी लय मोठा झाला की बाबा त्या तुडीत आपली बैल पळायला लागली, ते आता अडचणीचा काही विषय नाही. कारण एक परमेश्वराच्या परमेश्वराचं लिखित असतंय, कुठेतरी विधी लिखित असते, त्याप्रमाणे कुठलीही गोष्ट घडत असते. तर संयम हा महत्वाचा आहे, या क्षेत्रात संयम हा महत्वाचा आहे.
आता दादा तुमची म्हणजे रायफल कडनं काय काय अपेक्षा आहे, काय तुमची इच्छा आहे, काय तुमची स्वप्न आहेत?
त्यानं माझी स्वप्न काही सुद्धा ठेवली नाही, ती सगळी स्वप्न माझी पूर्ण केलेली,
म्हणजे आता तुमची सगळी स्वप्न
सगळी स्वप्न पूर्ण केली ती त्यानं. म्हणजे माझं एकही स्वप्न असं ठेवलं नाही बाबा काय नाही माझे त्याच्याकडून मला काय अपेक्षा आहे म्हणून. भरपूर त्याचं महाराष्ट्रभर सगळं आता अख्ख्या महाराष्ट्रात त्यानं नाव का केलंच की आता काय विषय आहे.
दादा आपल्या ह्याचा स्वभाव कसा आहे नेमका आपल्या?
स्वभाव म्हणजे शांत, एकदम एक शांत वृत्तीचा बैल आहे. अख्ख्या मैदानात शांत वृत्तीचा बैल आहे. पायाला माणसाला कसं आपण गुडघ्याला निकॅप घालतो, पायाला हाताला निकॅप घालतो, तसा तो पायाला निकॅप बिकॅप सगळं व्यवस्थित घालून देतो.
लात मारत नाही, काय नाही काय नाही.
आणि त्याचं मैदानावरच वागणं कसं असतं आणि घरची काय नेमका?
मैदानावरचं वागणं जरा कडक असतंय. आता इथं वागणं घरी वागणं शांत आहे त्याचं एकदम, पण मैदानावर वागणं जरा कडक असतंय त्याचं.
आता मागच्या आम्ही काही व्हिडिओ पाहिले तर छोटी जिच्या नावानं आपण पळतो ती पण पार त्याचे पाय वगैरे दाबती, त्या मांडी त्याच्या खांद्यावर वगैरे ती खेळती.
बैल पळतो. हम्म दपती.
म्हणजे जसं आपण छोटा सोन्या आहे तशा प्रकारचा आपण स्वभाव याचा मानावा, कारण का बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये एवढी शांत बैल तर कुठं नसतात, सगळे अग्रेसिव्ह असतात, जवळ येऊ देत नाही.
हम्म छोटा सोन्या तशा प्रकारचा हायचा स्वभाव आहे त्याचा. नसतात ना, बरोबर आहे. आग हा बरोबर बरोबर.
पण त्यात पण एवढा आणि एक नंबरातला बैल हे खरंच वैशिष्ट्य आहे असं म्हणावं आपण.
एक नंबरातला बैल. हम्म
तर दादा, आपल्या रायफल च्या व्यतिरिक्त तुमचा आवडता दुसरा कुठला बैल आपल्या बैलगाडी क्षेत्रातला कुठला नेमका?
बैलगाडी क्षेत्रातला बैल तसा मला सगळ्यात जास्त आवडतो म्हणजे ठाकूर आवडतो.
ठाकूर.
हम्म सदा मास्तरचा ठाकूर.
ठाकूरची न्याची गाडी पण पडलेली वर.
झाली दोन वेळा झाली, दोन वेळा फायनल झाली. कारण का म्हणजे आवडतो बैल, बैल मोठा म्हणजे शरीरानं दिप्पट यष्टी आहे आणि महत्वाचा विषय बैल पळ श्याम आहे, एकदम शांत पळ आहे बैलाचा. आणि त्याची ना आपली गाडी झुपली तर काही विषय येत नाही, म्हणजे असा गाडी शंभर टक्के फायनलला राहते का तर राहतेच.
आता दादा आपला बैल कुठल्या कुठल्या बैलांबरोबर पळलाय आणि कुठला बैल आता फक्त तुमची अपेक्षा की त्याच्याबरोबर पण पळावा असं तुमच्या?
आता अपेक्षा फक्त एकच आहे, बकासूर सोबत पळावं. आणि तो विषय पण झालाय, मोहिल शेठचा फोन पण झालाय, एक मैदान आपण पळूया म्हणून. आतापर्यंत भर भरपूर म्हणजे जवळजवळ एक वर्ष झालं बकासूरच्या मागावा आहे आम्ही की बाबा एक मैदान कुठेतरी पळूया. पण शेवटी कसं आहे, तो मोठ्याच कुस्तीतला गडी होता आतापर्यंत, पण आता काय ना त्याच्या बरोबरीनं आपण पळू शकतोय असं आम्हाला खात्री पटायला लागली आहे.
बरोबर, नक्कीच. कारण का मोठी मोठी मैदानं त्या ठिकाणी सगळे अख्ख्या महाराष्ट्रातली मोठी मोठी बैल आणि त्या बैलांमध्ये हा तोडीस तोड देऊन आता नंबर करतोय म्हटलं यात काय वावगच नाही की तुम्हाला त्यांचे फोन येणार आणि नक्कीच तुमचा पण त्यांच्या बरोबर तुमची इच्छा होणार पूर्ण.
करतोय. हा हम्म हम्म
दादा आपला बैल जिच्या नावानं पळतो ती दिदी
आरोही पंकज गाडगे
ती तुमच्या
मुलाची मुलगी.
ज्येष्ठ बंधू,
हा मोठ नाही मोठ्या मुलाची मुलगी.
मोठ्या मुलाची तुमच्या मुलगी, नातीच्या नावानं हा आपला बैल पळतो.
हा ती नात आहे माझी. हम्म नाताची नाव. हा
रायफल बैलाचे मालक त्यांची आई आपल्या बरोबर.
हम्म.
मावशी, काय वाटतंय तुम्हाला आपला जो बैल आहे अख्ख्या महाराष्ट्रात म्हणजे सगळीकडे आता प्रसिद्ध झालाय आणि प्रत्येक मैदानात तो एकदम जबरदस्त पळ करून एक नंबर करतोय, काय वाटतं तुम्हाला त्याच्याविषयी?
पळतो म्हणजे पळतोच तो, एक नंबर करतोच.
काय वाटतंय नेमकं की म्हणजे सगळ्या अख्ख्या महाराष्ट्रातच गाजतोय, किती आनंद आहे नेमका तुम्हाला, काय वाटतं?
आनंद म्हणजे आनंदच आहे त्याचा, पोटात मावाने एवढा आनंद आहे त्याचा.
घरी आल्यावर कशा प्रकारचं तुम्ही त्याचं म्हणजे स्वागत करता, कसं काय तुमचं मग सेलिब्रेशन कसं असतं नेमकं?
तो पळून आल्यानंतर आम्ही हळदी कुंकवाला बायका बोलवतो, त्याची पूजा करतो, सर्व महिलांना बोलवतो आरती ताट घेऊन ओवाळत असतो. त्याची नेहमीप्रमाणे पूजा करत असतो. जाताना पूजा असते त्याची.
तुम्ही म्हणजे कधी त्याला म्हणजे दादा वगैरे बाहेर गेले तर कधी तुम्ही म्हणजे त्याच्या जवळ वगैरे जाऊन येऊन देतो का नाही तुम्हाला तो?
तो कोणालाच मारत नाही अजिबात.
लहान लहान मुलं मुलं पण आरामात.
ते आता ही लहान मुलं आहे, त्याच्या पाया सोडले तर पाय सुद्धा उचलणार नाही तो, उचलत नाहीच ते. त्याला म्हणजे मारायचे म्हणजे काय माहीतच नाही असलं.
आता तुम आता तुमचं नाव अख्ख्या महाराष्ट्रात गाजतंय, म्हणजे हा बैल आहे ज्याच्यामुळं की अख्ख्या महाराष्ट्रात तुम्ही आता सगळीकडे फेमस झालाय, प्रसिद्ध झालाय, तुमचं नाव भरपूर झालंय.
होय. होय, झालं.
काय वाटतंय, किती अभिमान वाटतोय तुम्हाला त्याच्याविषयी?
अभिमान म्हणजे काय आता, अभिमान पोटात मावणे एवढा अभिमान आहे. तर रायफल म्हणजे रायफलच आहे आमचा त्या, त्याची किंमत कोणी सुद्धा करू शकत नाही.
म्हणजे त्याची ते कुठल्याही प्रकारची आपण किंमत करू शकतो.
नाही कमीत हो
अनमोल असं जसं आपण म्हणतो, अनमोल जी वस्तू
हम्म.
हो.
आपली असते तशाच प्रकारचा ह्यो आहे रायफल. बघू शकता या मावशींच्यासाठी.
रायफल म्हणजे ज्याप्रमाणे आपला आरशात आपलं स्वतः तोंड पाहतो, त्यामध्ये आपलं तोंड पाहिल्याशिवाय आपल्याला स्वतःच काय आहे ते कळत नाही, असा आमचा रायफल आहे तो.
सकाळी जाताना
म्हणजे जोपर्यंत त्याला बघत नाही तोपर्यंत तुम्हाला काय
ते स्वतः नाही मैदानाला जाताना स्वतः आरशात बघतो सकाळी जाताना.
हो, सकाळी ते
स्वतः सकाळी बघतो.
हा
स्वतः हा ते कपाट आहे तिथं कपाटात बघतो आरशा, इथं इथंच उभं राहिलेला आहे तो,
मित्रांनो, ही सगळ्यात मोठी आणि इंटरेस्टिंग अशी गोष्ट आहे.
हा
स्वतः बैल तिकडं मैदानात जात असताना आरशात स्वतःला बघतो.
स्वतः स्वतः चेहरा बघणार, सगळा व्यवस्थित बघणार,
स्वतःला बघतो.
मग जाणार,
पाच मिनिटं बघणार आणि मग तिथनं बाहेर निघणार.
मग मग चालणार.
मग गाडीत चढणार,
एक नवीन
हम्म.
त्याला जाग्यावर न सोडला की तो तो उभाच राहणार त्या जाग्यावर, खांबापाशी, त्या त्याचा जागाच आहे ते.
एक वैशिष्ट्य म्हणावं
हम्म.
पुढंच आरसा.
आपलं त्याचं, म्हणजे स्वतःला म्हणजे एवढी जनावरांना जाण असती आपण म्हणूया, भले बोलता येत नसला मुकाजीवाला पण ह्या सगळ्या गोष्टी कळतात.
जाणार ते आपण. हा बरोबर आहे. होय होय.
मैदानात जाताना कायम तिकडे त्यांचा आरसा आहे, त्या ठिकाणी आरशात बघतो चांगला आणि त्याच्यानंतरच गाडीत चढून तो जातो मैदानासाठी.
हम्म. हम्म.
ताई, काय सांगाल, मैदानाला जाताना ज्यावेळेस तुमचा बैल मैदानात जातो कशा प्रकारचे नियोजन वगैरे असते, कशा प्रकारची सुरुवात असते तुमची नेमकी?
सुरुवात म्हणजे आम्हाला जरा जास्त खूप लांब लांबच्या गावी जाणार असला तर पहाटे उठून स्वयंपाक वगैरे पाठीमागं जाणाऱ्या माणसांना, परत त्याचं औष औक्षण करायचं, आरती वगैरे, मग नंतर तो आरशात बघून मग नंतर गाडीत चढ.
आणि ताई, ज्यावेळेस मैदानावरती तू गुलाल घेऊन येतो, आता तुम्हाला तर भरपूरच वेळा सवय झाली असेल, जिथं जातो तिथं गुलाल घेऊनच येतो, नंबरातच येतो.
अनुभव चालू.
काय भावना आहे तुमच्या आणि कसं काय वाटतं, काय वाटतं तुम्हाला नेमकं?
आनंद खूप होतो. आणि परत आमची तयारी चालूच होती, केव्हा घरी येतोय, केव्हा घरी येतोय. आतुरता लागते घरी येण्याची, त्याला बघण्याची. मैदानात पळताना असं खूप धाकधूक, असं असं. आणि एकदम तो पाठीमागून एकदम अ, एखाद्या ह्याच्यागत धाव घेतल्यागत मा- पाठीमागून पुढे येतो एकदम. त्याचं खूप ते आकर्षणित वाट.
म्हणजे मैदान वगैरे ज्यावेळेस चालू असतं त्यावेळेस तुम्ही लाईव्हला इकडे घरी बघता
हम्म.
हो.
की बाबा आपला बैल कुठल्या गटाला लागलाय, सेमीला लागलाय का फायनलला,
बघतच असतो.
हो.
या सगळ्या गोष्टी म्हणजे तिकडे तुमचं ध्यान असतं भरपूर.
हो. आम्ही सगळं काम आवरून तेच मोबाईलच घेऊन बसतो. गट झाला की जरा बंद करतो, कारण की चोवीस तासाचा डाटा किती भरणार आहे ना. मग नंतर सेमी सेमी पूर्ण बघतो, नंतर फायनल पण पूर्ण बघतो.
बरोबर बरोबर.
त्याशिवाय आम्ही स्वयंपाकच करत नाही.
मित्रांनो बघू शकता ज्यावेळेस आपला घरचा बैल असतो आणि तो ज्यावेळेस शर्यतीला जातो आणि अशा प्रकारे पळत असतो त्यावेळेस घरातली जी व्यक्ती असतात त्यांचं पण मन लागत नाही कुठल्या गोष्टीमध्ये, फक्त आपल्या बैलाचं काय झालंय, कितवा नंबर येतोय, कसं काय होतंय, ह्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष असतं.
हो.
ज्यावेळेस सकाळचा बैल आपला निघतो त्यावेळेस तुमच्या मनात नेमकं काय चालू असतं की बाबा आपला आज बैल चाललाय मैदानाला, कशा प्रकारच्या आशा काय असतात तुमच्या मनात?
हो. काय नाही, आम्हाला वाटतं की तो जाणार म्हणजे तो गुलालच घेऊन येणार. आम्हाला गॅरंटी आहे त्याची, तो जातो म्हणल्यावर गुलालच घेऊन येतो.
आता
आम्हाला त्याची गॅरंटीच आहे.
आता ताई ज्या वेळेस आपली ही मंडळी सगळी मैदानाला जातात, लांबचं मैदान असतं, भरपूर लांब जायला लागतं, कशा प्रकारची तुमची लगबग असते, कशा प्रकारचं नियोजन तुमचं असतं नेमकं?
सकाळी पहाटे पहाटे लवकर उठून स्वयंपाक हे करायचं, सर्व त्यांना आवरायचं. नंतर सकाळचं पण जात जायच्या टायमाला आरती ताट करून ओवळायचं, सर्व त्याचं करायचं आणि मग आम्ही ते सर्व आपलं काम आवरतो पटापट आणि त्याचं बघत बसतो दिवसभर.
आता ताई तुमच्या दावणीला पण भरपूर सारी जनावर आहेत, ही सगळी मंडळी ज्यावेळेस मैदानावरती जातात तुमच्यावरती सगळं येतं, ते कसं काय तुम्ही नियोजन नेमकं करता?
होय, आम्ही बघतो, आम्ही आम्ही ऍडजस्ट करतो.
तुम्हीच करता?
हो,
हो.
आणि किंवा दादा बाहेर गावी कुठे गेले तर या सगळं आपल्या रायफलचं तुम्ही सगळं करता,
त्याला आम्ही आम्ही ऍडजस्ट करतो. हो,
हो, आम्ही
म्हणजे पाण्यापासून वैरण.
मी आम्ही पण तो मारतच नाही ना, त्याच्यामुळे आम्ही ऍडजस्ट करतो.
सगळंच.
आणि ज्यावेळेस आपला बैल हा एक नंबर करतो किंवा पहिल्या तीन नंबर मध्ये तर कायमच इकडे कायमच गुलाल, काय आनंद आहे नेमका तुम्हाला, कशा प्रकारचा असतो?
कायमच असतो, कायमच असतो. आनंद तर भरपूरच असतोय. का तर आपला बैल आम्हाला माहितीच आहे, तो गॅरंटीच असते का तर बैल आपला गुलालातच राहणार म्हणून.
आता कसं आहे ताई बघा, बैल तर पळत असतो, बैलाच्या बरोबर जी पुढे दिसतात ती माणसं असतात असतात, पण आता तुम्हाला आम्ही म्हणतो की पडद्यामागची माणसं जी की
असते तेच की.
हम्म.
म्हणजे कधी बैलाच्या समोर येत नाही, पण
हो,
हम्म.
त्यांचे कष्ट भरपूर असतात.
कष्ट भरपूर असतात.
हा, जसं जसं सगळी जण आपल्या घरातली करतात त्यातली म्हणजे की तुमचं कळून येत नाही की काय काय चालतं, कसं काय करायचं,
करतात कष्ट भरपूर असते. हो हो हो, सर्वे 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 करते.
म्हणून हे दिसणं खूप महत्वाचं आहे लोकांना की बाबा घरातला कसा सपोर्ट असतो.
हम्म, ते हो, घरातल्या सर्व म्हणजे सर्व हे करते.
पुढे टाकून दे.
आणि ताई हा जो नाद आहे शर्यतीचा हा पहिल्यापासून
हो, हा, पहिल्यापासून आमच्या सासऱ्यांच्या पासून आहे.
तुम्हाला कधी वाटलं नाही की मा- माझ्या मुलांनी नको जायला शर्यतीला, हा नाद नाही चांगला?
नाही नाही, तसं नाही वाटत कधी, तसं नाही कधी वाटलंच नाही. आता त्यांची ते कामं सगळे ऍडजस्ट करून जातात. गेली ना तर त्यांची ते कामं सगळे ऍडजस्ट करतात आणि मग जातात.
कारण का आता काय म्हटलं जातं, जास्त करून तर म्हटलं जातं पोरांनी शर्यतीच्या नको नादी लागायला, हा नाद चांगला नाही, दिवस दिवस तिकडे जातो, खाणं पिणं पण सगळी सोडतात. मग असं तुमच्या मनात कधी आलं नाही का?
आमचा बैल असल्यामुळे आमच्या मनात नाही कधी तसं येत. का तर का हो हो,
म्हणजे कायम म्हणजे तुमचा फुल सपोर्ट आहे.
फुल सपोर्ट आहे
फुल सपोर्ट असतो आमचा.
तर मित्रांनो बघू शकता, घरातला असा जर सपोर्ट असेल तर नक्कीच यश हे भेटतच भेटतं.
फुल सपोर्ट.
हो हो,
कितीही काही झालं तरी म्हणजे अं, किती अडचणी येऊ द्या, कितीही संघर्ष होऊ द्या, शेवटी आपल्याला यश हे मिळतच मिळतं.
किती पण काय. हो
काय काय सांगाल तुम्ही, कशा प्रकारचं तुमचं सपोर्ट असतो, कशा प्रकारचा तुम्हाला आनंद असतो आपला बैल जिंकून आल्यानंतर?
आनंद असतोच की बैल जिंकून आल्यावर.
काय म्हणजे सेलिब्रेशन काय करता? समजा आपला बैल पहिला आला, दुसरा आला, घरात गोडधोड जेवण आपण जे
फट
हो, घरात गोड
म्हणतो,
हो करतो.
जेवण
काय कसं काय असतं तुमचं नियोजन नेमकं?
जेवण बनवायचं घरी, गोडधोड
पण जेवण.
गोडधोड जेवण वगैरे सगळं आपलं चालतं.
जेवण बनवायचं. घरी आल्यानंतर आरती बिरती, आरतीने ओवाळायचं, हे करायचं, ते चालूच राहते.
हो.
आता तुमच्या म्हणजे तुमच्या लक्षातलं तुमच्या जो रायफल आहे त्याचं आठवणीतलं कुठलं मैदान आहे की ते तुम्ही विसरू शकत नाही असं?
का?
आठवणीतलं कालच छानसं मैदान झालं, कारण की तीन फेरे एकदम कडनं पळाला, पब्लिकचं भिताड म्हणून, त्यामुळे तो एकदम आकर्षणच मैदान एकदम जोरातच झालं. कालचं मैदान असं न विसरण्यासारखंच झालं, कारण की एक एकही असा बैल नव्हता की मोठ्या मोठे मोठे पैरे होते, सगळी मोठे पैरे,
सगळी मोठी बैल होती, कुठला छोटा नव्हता.
सर्व नामांकित बैल होते.
आणि त्यात पण
त्याच्यामुळं कालचं जरा मैदान झालं ते अविस्मरणीय झालं.
म्हणजे कायम तुमच्या हे अं, लक्षातच राहणार, कधी तुम्ही विसरणार नाही.
हो. हो.
बैल जरी पळत असला, त्यांची घरातली बाकीचे पळत असले तरी ही पडद्यामागची माणसं असतात, ती दिसणं खूप गरजेचं आहे. त्यांना पण तितकंच म्हणजे महत्व आहे, जेवढा बैल आपला पळतोय, नियोजन होतंय, सगळ्या ह्या गोष्टी असतात. आणि हेच अं, म्हणजे खूप अभिमानास्पद असतं की
बैल गेला म्हणलं की आम्ही पटापट काम आवरतो आणि बसतो बघत मोबाईलवरती.
म्हणजे ह्याच्यापर्यंत मैदानापर्यंत सगळे आवरावर
हो, मैदानात सगळे काम पटापट आवरतो आणि मैदान चालू हो झालं की ती फायनल होईपर्यंत आम्ही म्हणजे बघत असतो मोबाईल.
हो, मैदान चालू वगैरे होत.
हेच असतं मित्रांनो, बघू शकता जो आपला बैल आहे तो पळायला गेल्यानंतर कोणाला चैन पडत नाही घरातल्यांना, काय होतंय काय नाही, सगळं म्हणजे वेध तिकडेच लागलेले असतात.
नाही तेच ना. होय, हा, होय,
हे अशा प्रकारचं जे नातं असतं, जे अं, रक्ताचं पण नसतं तरी मुख्य जनावराच्या प्रती असतं, ते अशा प्रकारचं आपल्याला पाहायला भेटतं.
हम्म. पण माणसापेक्षा या बैलाला जास्त बुद्धी आहे.
आणि
आपण काही सांगा त्याला ते ऐकून घेतो आणि म्हणजे तो करतोच, करूनच दाखवतो.
बरोबर बरोबर आहे, भले बोलता
माणसापेक्षा जास्त बुद्धी त्याला आहे.
बोलता जरी येत नसतं तरी त्यांना आपल्या भावना पोचत असतात.
येत नसलं ना तरी तो तरी तो ना करून दाखवतो.
आपल्या मालकाला काय पाहिजे, आपल्या मालकिनीला काय पाहिजे,
आपल्या मालकाला काय पाहिजे, आपल्या मालकाच्या घरात काय कमी आहे, तो सगळं म्हणजे त्याला कळतच.
एक प्रकारचा आमच्या घरातला तो मोठा मुलगाच आहे, मोठा
एक प्रकारचा आमचा मोठा माणूसच आहे तो आमचा,
तर तुमच्या घरातला मेंबर मोठा मुलगा
मुलगाच आहे.
मेंबरच आमचा एक. हो, आमचा मेंबरच एक मोठा.
आपण म्हणू शकता आहे ना. कधी असं काय झालंय का हो, काय अडचण आली आणि त्याच्यामुळं समजा आता कशी असते आर्थिकता असते लोकांच्या आहे ना, की बाबा तो आला मैदानामध्ये त्याच्यामुळं झालं असं काय घडलेलं काय
अशा खूप अशा खूप वेळा
नाही नाही
नाही नाही, तो आल्यापासून आमचं म्हणजे भरपूर चांगलं झालं.
कुठल्या ठिकाणी?
त्याच्यापासून
तो त्यांना करायला लागल्यापासून आमच्या सगळ्या अडचणीच दूर झाल्या.
हा बरोबर, बघू शकता मित्रांनो, ज्यापासून हा पळायला लागला त्यापासून ज्या काय अडचणी असतील, काही असतील ते सगळ्या दूर झाल्या.
ते सर्व त्यानेच दूर केल्या.
म्हणजे एक प्रकारे लक्ष्मी आली असं मी
आमची लक्ष्मीच आहे ती, लक्ष्मीच आहे.
लक्ष्मीच आली आमच्या घरी, आमच्या घरी लक्ष्मीच आली ती.
हा, आणि यांची तिकडून मुलींच्याच नावाने गाड्या पळवल्या जातात दादा.
नाही, कसं आहे माहिती आहे का, ते घरात जरा म- म्हणजे लहान मुलामध्ये सगळ्यात ती मोठी, पहिल्यांदा मूल झालेलं असल्यामुळे तिचा लाड सगळ्यात जरा ज्यादा झाला आणि ती लाडकी नात आहे.
आजी
मग तिच्या नावावर ती गाडी पडते. आता काल तिच्या नावावर गाडी नव्हती, पैरेकराच्या नावावर गाडी होती, पण जेव्हा तिचं नाव पुकारलं आरोही पंकज गाडगे यांचा रायफल, तेव्हा ती इथं घरी उड्या मारायला लागली.
बघू
असं
शांत बसली ती.
शकता
विषय आहे तिचं. ती
तिचं नाव ऐकलं ना तर ती गप बसते.
तिचं नाव जर नाही ऐकलं तर ती अजिबात थांबत नाही.
ती घरी आल्यावर मग आम्हाला खवळती ती, जर तिचं नाही नाव घेतलं मैदानात तर.
तिचं नाव नाही घेतलं तर मध्ये ह्या तिघांच्या वरती खवळते.
तिनं काल जाताना सांगितलं त्याच्या कानात तर बरोबर त्यानं केलं, एक नंबर करून यायचं म्हणलं, एक नंबर करून आला तो.
हा
जायच्या टायमात तिच्या कानात सांगते
एवढी त्याला बुद्धी आहे
बरोबर.
बघू शकता
बैलाला. हा
हा.
मित्रांनो, हे बघू शकता हे जनावर छोट्या मुलीनं त्याच्या कानात सांगितलेलं काल की बाबा
हम्म हम्म
की ते
आपल्याला एक नंबर करायचा आहे आणि तो केलाच, म्हणजे तुमच्या सगळ्या इच्छा हा पूर्ण करतो.
करायचं
करतो.
करतो करतो.
हाच आशीर्वाद असतो महादेवाच्या नंदीचा
माझ्या.
हो हो,
आणि ते तुम्हाला आशीर्वाद भेटतोय, तुम्ही खूपच भाग्यवान आहे. तर दादा आपल्या बैल असाच उत्तरोत्तर प्रगती करत राहू, तुमची पण भरपूर सारी प्रगती व्हावी आणि हीच आशा आशा अपेक्षा मी व्यक्त करतो. आणि तुम्ही दिलेल्या वेळाबद्दल तुमचे खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद दादा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.